काय मित्रांनो, माझं नाव Akash Bankar, आपल्या चॅनल तुमचं स्वागत आहे. आणि आज तारीख आहे 30 ऑगस्ट आणि आज वार आहे शनिवार. तर आज आपण अर्निंग चालू करतो. जसं मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, सगळं गाडीचं काम झालं होतं, क्लचचं काम केलेलं आपण. तर कालचा एक दिवस मी ट्रायल घेतला पूर्ण, म्हणजे 2 दिवस आपण गाडी चालवली, काय प्रॉब्लेम आपल्याला जाणवला नाही आहे, सगळं काम ओके, गाडी पण व्यवस्थित चालते वगैरे, ठीक आहे. तर आता आपण आपले डेली अर्निंग चालू करणार आहे. तर आज शनिवार आहे, तर आज आपण ऑनलाईन चाललो आता ola uber सगळीकडे ऑनलाईन जाऊया आणि आजची बघूया अर्निंग किती होते. तर जसं मी व्हिडिओमध्ये सांगितलं अगोदर पण, आपण टार्गेट थोडं वाढवणार आहे. तर बघूया आपलं आज किती टार्गेट वाढतं आहे. आपले प्रॉफिट आपण 2000 2500 2500पर्यंत करायचा ट्राय करूया. तर होतंय की नाही होतं ते काय माहीत. आता गणपती म्हटल्यावर होतं, ट्रिप तर वगैरे येतात ते, फक्त बघायचं आहे की अर्निंग होती की नाही होते, रेट कसे देतात ते काय देतात ते चेक करायचे. तर बघूया आपण, तर जाऊया ऑनलाईन आणि बघूया कुठनं ट्रिप लागते पहिली. तर पहिली ट्रिप लागली आपल्या ओलाकडनं, ते चिंचवड चौकातनंच आहे, शिवाजीनगरला काय ड्रॉप करायचं आहे. त्याचे आपल्याला 230 का किती समथिंग दिसले आणि टायमिंग 30 मिनटं काय दाखवलेला. म्हटलं ठीक आहे, लवकर ट्रिप होती ड्रॉप, कारण आता ट्रॅफिक वगैरे पण नाही आहे, तर म्हणून पिकअप एक्सेप्ट केली आहे. तर आता कस्टमरच्या पिकअप लोकेशन आलो आपण, 2 मिनटावरच आहे. तर कस्टमरला पिकअप करूया आणि ड्रॉप करून सांगतो मी तुम्हाला किती भेटतं ते. आपण तर कोर्टाजवळ आपण ट्रिप ड्रॉप केली आहे आणि 278 रुपीज आपल्याला भेटलेत. तर म्हणजे 278 कस्टमरचे दाखवलेत, आपल्याला 250च्या आसपास काहीतरी भेटलेत. तर ठीक आहे, चांगले 12 किलोमीटरचे चांगले भेटलेत. तर एक ट्रिप कंप्लीट करूया इथं, बघा आता पुढची ट्रिप कुठं लागते. तर जी शेवटची ट्रिप आपण ड्रॉप केली ओलाची, त्यानंतर आपल्याला ट्रिपच नाही लागल्या. मला कमी कम 20-25 मिनिटं लागले, ट्रिप वाजतच नाही आहे ना. rapido ola एक दोन वाजलेल्या, पण त्या छोट्याच होत्या, त्यामुळे काय एक्सेप्ट केली नाही आहे. मग मी स्टेशनजवळ येऊन थांबलो, पण स्टेशनकडे पण काय ट्रिप वाजत नाही आहे. आता बघूया, खूप वेळ झाला आहे, अजून 5 मिनटं वेट करेल, नाही तर मग आपण एअरपोर्टकडे जाऊया. आपल्याला जसं क्यू एक्सेस आहे, त्यामुळं आपला ट्रिप लागू शकते उबरवरनं. तर जाऊया, बघूया काय एअरपोर्टवर जे हाले आपल्याला समजेल. तर बघतो, 5 मिनटं वेट करतो अजून, नाही ट्रिप लागली तर पुढे झाला, कारण आपल्याला टाईम पण तेवढाच IMP आहे, कारण जास्त टाईम घालवू आणि इन्कम कमी तर काही अर्थ नाही राहणार. पण टाईम पण तेवढाच वाचवायचा आहे आणि किलोमीटर पण तेवढंच वाचवायचं आहे. कमी किलोमीटरमध्ये जास्त अर्निंग पण झाली पाहिजे, हे पण इम्पॉर्टंट आहे. आता सध्या आपली अजून एकच कांडी पुढची कमी झाली, आपण 19 किलोमीटर फक्त आतापर्यंत रनिंग झाले गाडी काढल्यापासून आणि अर्निंग आपली झाले 263 रुपीज दाखवले मला आधीच्या राईडचे. मी 250 बोलायला, पण 263 रुपीज आपल्याला भेटलेत सगळे कट वगैरे होऊन. तर ठीक आहे, आता इथनं बघूया, ट्रिप लागली तर ठीक आहे स्टेशनच्या पार्टनर, नाही तर मग एअरपोर्टला डायरेक्ट जाऊया आणि एअरपोर्टला ट्रिप लागली तर अपडेट देतो. एअरपोर्टला लागते का जाता आता मधनच लागते असं काय सांगता येणार नाही, तरी बघूया आपण. तर खूप वेळा ट्रिप लागली आपल्याला. मी चाललेलो एअरपोर्टजवळ, पण एअरपोर्टवर जाता जाताच मला म्हणजे ही ट्रिप आली, एक धायरीची ट्रिप आली, 375 रुपीज काय ते दाखवले, म्हणून एक्सेप्ट केली लगेच. आणि मला जाता जाता म्हणजे ट्रिप पण 80 रुपयाची 86 रुपयाची पण वाजत होती, तर एक 90 रुपयाची वाजलेली, स्क्रीनशॉट मी शेअर करतो. तर मला हेच बोलायचं की हे छोटा ट्रिप आहे ना, लिमिटच्या जास्त पण एक्सेप्ट नका करू. मी एक्सेप्ट करा म्हणून बोललो स्टार्टिंगला, तर मी स्टार्टिंगला एक्सेप्ट करतो, बट मी सकाळी मॉर्निंगची पण ट्रिप पहिली 275ची 263ची एक्सेप्ट केलेली. तर छोट्या ट्रिप ह्या सगळ्या रिक्षावाल्यांच्या असतात, ठीक आहे, त्या एक्सेप्ट नाही करत म्हणून आपल्याला येतात. बट मी हे सजेस्ट करेल की एक्सेप्ट करा, आपण एखादा एक किंवा दोन केली बस झाली, त्यावर नका करू दिवसभरातनं, कारण मग ते आपण एक्सेप्ट करणार ना, ते आपल्याला देत राहतील सरळ. आणि हे पण ओलामध्ये कधी पण नोटीस करा तुम्ही, जर ट्रिप जर कॅन्सल जोपर्यंत नाही करत ना, म्हणजे एक्सेप्ट केली आणि मग कॅन्सल केली, तर तोपर्यंत काय होतं, तुम्हाला ती कंटिन्यू ट्रिप येत राहते त्या लोकेशनवर जर तुम्ही असाल तर. तर मी तर नेहमी म्हणजे जर सारख्या त्या ट्रिप यायला लागला, मी थोडा ऑफलाईन जातो आणि मग ऑनलाईन जातो, कारण मग आपल्याला नवीन ट्रिप लागेल. तर ठीक आहे, आता आलो कस्टमरला पिकअप करतो, ड्रॉप केल्यावर बोलूया आपण कसं आहे काय या टायमिंगला बिझनेस वगैरे. ट्रिप तर स्लो पडतात आहे, टाईम लागतो ट्रिप पडायला पण. तरी बघूया इथं आता कस्टमर तर लोकेशन दिसत नाही आहे, कुठे थांबले त्यांना कॉल लावूया. ट्रिपचे आपल्याला 393 भेटलेत. आता 393 म्हणजे आपल्याला जे 385 नाही तर 380 रुपये भेटले असतील. तर ठीक आहे. आणि या ट्रिप कंप्लीट करताना तुम्हाला एक सांगतो, थोडासा ट्विस्ट झाला. कस्टमरनी 400 दिले मला, का दिले त्यामागचं रिझन पण सांगतो की आता येताना वरती येताना म्हणजे नांदेड सिटी सगळ्यांना माहिती होतं, नांदेड सिटीचं गेट आहे, तिथनं एक रोड दाखवत होता आणि एक त्याच्या अगोदर जो ब्रिज स्टार्ट होतो नांदेड सिटीच्या अगोदरचा, त्या ब्रिजच्या अगोदर त्या खालनं जाऊन लेफ्ट दाखवत होता रोड. तर कस्टमर बोलला की मला आपलं तिथनं स्ट्रेट चला. बोललो ठीक आहे सर. तर मला काय माहिती, त्याला कुठून तरी काहीतरी फाईल वगैरे पिकअप करायची होती, तिथं गेटवर कोण येणार होता. तर ते बोलले तर गेटवर थांबवलं का सर? बोललं सर असं करायचं, जर तुम्हाला पिकअप वगैरे करायचं होतं तर तुम्ही त्याच्यामध्ये सॉरी तुम्ही त्याच्यामध्ये ड्रॉप ॲड केला पाहिजे होता ना, तर तुम्ही ॲड का नाही केलं? स्टॉप ॲड, सॉरी ड्रॉप बोललो मी, स्टॉप ॲड केला पाहिजे होता. तो बोलले नाही 2च मिनिटाचं काम आहे. सर 2 मिनिटाचं कामाचा प्रश्न नाही, आता माझे तर 2 किलोमीटरचं वाढतं ते वाढतं, प्लस टाईम पण वाढतं, ते वेगळी गोष्ट. पण जर तुम्हाला माहिती आहे की आपल्याला इथं असं असं काम आहे, तर तुम्ही स्वतःहून आधी स्टॉप ॲड केला पाहिजे. ड्रायव्हर तुम्हाला न बोलता तिथं घेऊन जायचं, तिथं तुम्हाला टाईम पण असतो. ओलामध्ये असं म्हणजे ज्या स्टॉप आपण फर्स्ट स्टॉपला आपण अराईव्ह करू तर तिथं टायमिंग जातो 5 मिनिटाच्या माझ्यामते वेटिंग पिरियड आहे, वेटिंग करू शकतो, त्यानंतर स्किप करू शकतो. तर म्हणलं तुम्हाला तसं 5 मिनिटात टाईम भेटतो तर ॲड का नाही केलं तुम्ही? तर ना असं माहीत होतं आपलं 2 मिनिटं काम आहे, चला चला बोलले. म्हणलं ठीक आहे सर, या टायमिंगला काय प्रॉब्लेम नाही, पण नेक्स्ट टायमिंगला तुम्ही नक्की स्टॉप ॲड करा. तर ते बोलले ठीक आहे. त्यानंतर आपण ज्या लोकेशनला गेलो तिथं गेला मी मोजून 5 मिनटं वेट केला. वेट केल्यानंतर बोललो सर बघा तुम्ही फोन लावून बघा, जर त्यांना अजून टाईम लागला तर तुम्ही स्टॉप ॲड करा. सर त्यांना असं बोललो. तर बोलले ठीक आहे ठीक आहे, काय टेन्शन नका घेऊ, येतं ते, मी तुम्हाला काय असेल ते एक्स्ट्रा देतो. ते स्वतःहून असं बोलले. मी बोललो ठीक आहे चला जाऊ द्या. मग असे असे पण कस्टमर असतात की त्यांना जाता तर रस्त्यावर कोणा पिकअप करायचं असतं काय असतं. तर माझ्यासोबत एक इन्सिडेंट झाला होता. मी I think मुंडव्याच्या इथनं पिकअप केलं होतं आणि खराडीला ड्रॉप करायचं होतं. आणि त्यांना खराडीला जे HP petrol pump आहे तिथं CNG सगळ्यांना माहीत असतं, HP petrol पंपचं CNG रिलायन्सच्या पुढच्या, म्हणजे जो ब्रिज स्टार्ट होतो मुंडव्याचा त्याच्या पुढंच, तर तिथनं त्यांना पिकअप करायचं होतं. तर मी बोललो, ते बोलले एक को पिकअप करना है. बोला मैं अगर आपको पिकअप करना है आपको पता है तो आपने भी स्टॉप ऐड करना चाहिए था. बोले भैया रास्ते में ही है. बोले रास्ते में हो या ना हो, हमारा काम है आपको पिक करके आपके लोकेशन पे ड्रॉप करना. अगर आपको बीच में से किसी से पिकअप करना है, भले वो रोड में हो, आप स्टॉप ऐड कर दीजिए. बोलते फिर एक्स्ट्रा पैसा लगता है. हाँ तो लगेगा ही ना मैम आपको अगर बीच में से किसी पिकअप करना है.
तर हेच बोलणं झालं. मेरे आपको डाउट लगता है तो आप कॉल सेंटर को कॉल करके पूछ लीजिए, कॉल सेंटर क्या बात करता, क्या बोलता है आपको, आप वैसे कीजिए. बोले वो तो मत मैडम जितना बोल रहा, अरे वो तो फिर बोलेंगे ये ना स्टॉप ऐड करने, इन्होंने तो ऑप्शन दिया ही है. हाँ तो मैम ऑप्शन दिया है तो यूं ही देखने के लिए नहीं दिया है. तो एवढं असं बोललो थोडं त्यांना बोललो, क्योंकि मैम देखो अगर आप हम आपके मर्जी से जा रहे हैं तो अगर मैं आपको ओनली मीटर से पूछता जो गवर्नमेंट का रेट है जो Pune में चल रहा है तो उसके लिए तो आप मना करते, तो आप उसके लिए मना कर रहे हो, आप ऐप के रेट के हिसाब से चल रहे हो, तो भाई आपका ऐप का जो रूल है स्टॉप, अगर आपको कहीं पीस में पिकअप करना है या कुछ सामान लेना है तो उधर स्टॉप ऐड करना चाहिए तो ऐड कर दीजिए, बात खत्म. तर असं त्यांना पण थोडं समजवलं, पण ते समज त्यांनी स्टॉप ॲड केला, भलेही काय माझे 15 रुपये का 18 रुपये वाढले असतील, बट जे आहे रूल्स आहे तो रूल्स आहे. तुम्हाला पिकअप करायचं काय सामान घ्यायचा चला, भलेही रस्त्यात आम्ही एका टाइमला 2 मिनटं 3 मिनटं वेट करू, 5-10 मिनटं तर कोणी करत नाही. जर कोणाला पिकअपच करायचं आहे तर सरळ स्टॉप ॲड करा. मी पण तुम्हाला हेच बोलेल, हे असे कस्टमर असतात, तुम्ही पण सरांना सर असं बोला, जर कुठं पिकअप करायचं भले रस्त्यात आहे त्यांना बोला मॅम किंवा सर स्टॉप ॲड करा तुम्हाला, कारण पिकअप करायचं रस्त्यात कोणाला तरी. तर अशा प्रकारे स्टॉप ॲड करून घेत जावा, भलेही ते रस्त्यात असो काय असो, भलेही रस्त्यात असल्यावर तुमचे जास्त का नाही 5 का 10 रुपये वाढतील, पण वाढतील एवढं नक्की आहे. तर माझं पण हेच बोलणं आहे की तुम्ही असं म्हणजे कस्टमरला सवय नका लावू, त्याला कस्टमर बोलतात दोन रस्ते में ये ये हो ये काही बोलू द्या, कोणाला पिकअप करायचं सर बोला सर स्टॉप इसमें स्टॉप ऐड कर दीजिए या फिर मैं ट्रिप यहाँ पर एंड करता, जो बिल होगा मुझे दे दीजिए, असं बोललं सर कस्टमर ॲड करतो. आणि याच्यावर काय कंप्लेंट वगैरे होत नाही, भलेही कस्टमर केअरला फोन लावला तो बोलला की तुम्ही स्टॉप ॲड जबरदस्त स्टॉप ॲड करायला वगैरे बोलले, कस्टमर केअर पण या साईडनं काय बोलणार नाही. तुम्ही वाटलं तर कस्टमर केअरला ड्रायव्हर स्वतः फोन लावून विचारा, जर कस्टमर असं बोलत असेल त्यांना कोणी रस्त्यातनं पिकअप करायचं आहे का काय करायचं आहे, तो पण हेच सजेशन देईल कॉल सेंटर आपला olaचा वगैरे जर कनेक्ट झाला तर सांगतोय की स्टॉप ॲड करायला सांगा. म्हणून एवढा लोड नाही घ्यायचा, सरळ बोलतं नसेल ॲड करत सरळ बोलतं ठीक आहे सर मी इथं ट्रिप एंड करतो. तर ठीक आहे, असं ते आपले आता 2 तर ट्रिप कंप्लीट झालेत आणि खरं मला वाटतं आज ट्रिप जास्त आहेत करू, कारण मला ही दुसरी सेकंड ट्रिप पडायला 20 मिनिटं सॉरी 25 ते 35 मिनिटं लागलेत. त्यानंतर ट्रिप पडली, आता इथनं पण ट्रिप पडते मला, पण हे बुधवार पेठ साईडची तर स्वारगेट साईडची जिथं एक एक तास दाखवता आणि एक तासाचे 250 रुपये वगैरे. आता इथं यायलाच मला 1 तास लागला, पण रस्ता मोकळा होता म्हणून. तर मी त्या साईडची ट्रिप नाही ॲक्सेप्ट करणार, माझा विचार झाला वाकड वगैरे त्या साईडची ट्रिप ॲक्सेप्ट करायची. तर बघा हे असतं म्हणजे आत्ताच म्हणजे जस्ट मला ट्रिप लागली rapidoकडनं विमाननगरची 460 रुपये. तर ठीक आहे, आपला अर्ध टार्गेटचं काम या ट्रिपने केलंय. फक्त एवढंच आहे की जायपर्यंत ट्रिप कॅन्सल नको व्हायला. मोजून आपल्याकडनं फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर आहे, बघू शकता तुम्ही, मोजून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. आपण.
तर मित्रांनो, मला कारण कस्टमरचा फोन आला, तर कस्टमरचा फोन आला ते राईट फोन तर बरं, आपल्याला एअरपोर्टची ट्रिप लागली. एअरपोर्टवरून आपल्याला uberचं क्यू एक्सेस आहे, त्यामुळं म्हणजे प्रायोरिटी एक्सेस. तर मी आधी पण किती वेळा व्हिडिओमध्ये शेअर केलं आहे, वाटलं तुम्हाला आत्ता पण शेअर करतो का. इथं जे बेनिफिट्स आहे तर त्यामध्ये हे दिले की मी एअरपोर्टला जर गेलो तर मी 3-4 राईड्स म्हणजे जास्तीत जास्त स्किप पण आता नाही की कंटिन्यू सगळ्या राईड स्किप करायचे आपल्याला कंटिन्यू द्यायचं असं नाही. जर आपण डायरेक्टली गेलो एअरपोर्टच्या एरियामध्ये तर तिथनं आपल्याला राईड लागणार 100% आहे. भले एक स्किप करा, दोन स्किप करा, दोन का तीन स्किप करू शकतो त्याच्यावर ना. त्याच्यावर स्किप केला म्हणजे डायरेक्ट आपला नंबर जो एअरपोर्टला गेला दाखवतो कॅब नंबर क्यूमध्ये इतक्या इतक्या उभ्या आहेत, तर त्या क्यूबमध्ये आपला नंबर लागला जाईल. तर ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला कळलंय की काय ते क्यू एक्सेसचा अर्थ आहे. तर बाकीचं त्यांची तुम्ही पण लोकांनी चेक करा, तुमची जर डेजिग्नेशनच्या वरती येते, डेजिग्नेशनच्या वर डिपेंड येते. माझं uber प्रो डायमंड आहे, त्यामुळं मला एअरपोर्टला गेला लगेच ट्रिप लागते. तर आता इथं 460 रुपयाची लागली आहे. तर इथनं आपलं आजचं काम तिथनं एअरपोर्टवर ट्राय करूया 350 ते 450मध्ये ट्रिप घ्यायची, म्हणजे जरा आपलं टार्गेट थोडं पुशील. माझ्यामध्ये इथनं जायला अजून तासभर तर लागेल आपल्याला एअरपोर्टला जायला. तर ठीक आहे, आता आलोय, बघू शकता इथं कस्टमरच्या सोसायटीवर आलोय. तर सोसायटीच्या आत जाऊया, कस्टमरला पिकअप करतो आणि ड्रॉप केल्यावर 460 आपण दाखवतोय आपल्याला. माझ्या मते कस्टमरला पे करायला 440 काय दाखवेल आणि 20 रुपये आपल्या वॉलेटमध्ये ॲड होतील. जे rapido यूज करतात त्यांना माहिती आहे, ते 20 रुपये इन्सेंटिव्ह डेली देतात, ते ॲड होतात ते. मला मिनी कार तर माहिती आहे, बाकी जे सेडन कार असतात म्हणजे डिझायर वगैरे यांचं माहीत नाही मला. यांचं I think माझ्यापेक्षा आपल्या मिनी कारपेक्षा जास्त आहे. मला एकाने दाखवलेलं, पण मला 100% म्हणजे शुअर नाही आहे. कधी जर घेतलं कोण भेटलं तर त्यांच्या मोबाईलवर चेक करेल मी आणि त्या याचा पण अपडेट दिले एकदा. तर ठीक आहे मित्रांनो, आता पिकअप करतो, ड्रॉप करून भेटूया आपण एअरपोर्टला. बोललो की 440 रुपीज मला भेटलेत एअरपोर्टला. बघू शकता ट्रिप ड्रॉप केली आहे आणि आता आपण एअरपोर्टच्या बाहेर चाललो आहे. तर आता ही कंप्लीट केली तर यातनं मला 20 रुपये वॉलेटमध्ये ॲड झाले, म्हणजे टोटल आपल्याला भेटले तर 460 रुपये. तर ठीक आहे, 20 रुपये वॉलेटमध्ये ॲड झाले, 440 460 रुपयाची ट्रिप झाली आहे. म्हणजे पर किलोमीटर 20 रुपयांनी ट्रिप भेटली, म्हणजे टोटल 22 किलोमीटर होते. तुम्ही बघू शकता मी स्टार्ट केलं, स्क्रीनशॉट काढलेलं, आपल्याला तासभर लागला आहे, पण ट्रिप कंप्लीट झाली आहे आणि ठीक आहे, परवडले 260 रुपये. आता इथनं आपण uber ऑन करूया, कारण इथं सगळ्यांना माहिती असतं rapidoवरनं एअरपोर्टला ट्रिप भेटत नाही लवकर आणि घ्यायची पण नाही, नाही परवडत ती, कारण आपल्याला अमाऊंट तर जास्त दिसते. माझ्यासोबत दोनदा झालं, मी दोनदा राईड घेतला rapidoच्या. समजा जर 350 रुपये असेल तर समजा 100 रुपये ते एरोमॉलची फी आहे आणि 250 रुपये तुम्हाला भेटणार. आणि जी फी असते एरोमॉलची ती तुम्हाला पर्सनली स्वतःहून पे करावी लागते. म्हणून rapidoची ट्रिप तर मी घेत नाही एअरपोर्ट पिकअपचे तर. आणि तुम्ही पण नका घेऊ, मी हेच बोलत, ola आणि uber better आहे, सर्वात बेटर तर uber रेट देतं एअरपोर्ट पिकअपसाठी. हां, तर ठीक आहे, आता आपण इथं एअरपोर्टवरनं जसं एक लेफ्ट मारून आपण बाहेर निघालो विमानगरच्या साईडला, तर इथनं मी थोडा जातो uberला ऑनलाईन आणि मग बघूया. माझा तर विचार आता आपले 1200च्या आसपास काही झाले, तर माझा विचार आता 400, 350 ते 450 यामधली ट्रिप घेऊया. लागली तर बेटर आहे, कारण आपल्याला भलेही QXL 3-4च फक्त राईड स्किप करू शकतो. तर बघूया, नशीब चांगलं असेल तर भेटेल, नाहीतर मग बघूया कसं तरी करून कंप्लीट तर करायचं आपल्याला. तरी नाही भेटलं तर मग जवळपासची कुठली तरी बघूया, विमाननगर किंवा कल्याणी नगर किंवा विश्रांतवाडी इकडली जरी ट्रिप भेटली तरी 250 रुपये जरी भेटले तर परत येऊन परत एअरपोर्टची ट्रिप आपण घेऊ शकतो. तरी बघूया किती वेळ लागतं पुढची ट्रिप लागायला. आपल्याला एअरपोर्टवरनं पिकअप नाही, जसं मी बोललो मला एक दोन ट्रिप लागत होत्या. खराडीची लागली 180नी, पण नको बोललो. त्यानंतर मोकारवाडीची लागली कात्रज साईडची, पण म्हटलं त्या साईडला जायचं म्हटल्यावर आपल्याला पण माहिती आहे की ट्रॅफिक वगैरे तर लागणार लागणार, प्लस रिटर्न तिथं खूप गिचड गिचड असते या टाइमला, म्हणून एक नाही घेतला. हिला पिंपरी चिंचवडची 371 रुपयांनी लागली आहे. तर मला त्याला ठीक आहे, आता जास्त टाईम जास्त पण राईड स्किप केलं परत राईड लागणार नाही, त्यामुळं एक्सेप्ट केली. आणि इथं एअरपोर्टला पण कॅब कमी दिसतात ते, तर तुम्ही बघू शकता ही पिकअप पॉईंट आहे. पिकअप पॉईंटवर पण एखादा एक दोन तीनच कॅब उभ्या आहेत. तर बघू शकता कॅब पण कमी आहे आणि त्यामुळं म्हटलं आता जास्त टाईम फ्लाईट वगैरे नसतील त्यामुळं काय राईड नाही आहेत, म्हटलं जास्त टाईम पण नको वेस्ट करायला. तर कस्टमरचं बिल पण ऑनलाईन पेड वाटतं, कॅशमध्ये नव्हती, पण ठीक आहे आपल्याला आपली पेमेंट भेटते. जरी कॅशमध्ये असती तरी ते पेमेंट आपल्याला एक्स्ट्रा त्यात 100 रुपये भेटले असते एरोमॉलच्या फीचे, पण ते असे तसे पण आपल्या वॉलेटमधून पे करावे लागतात वॉलेट मायनसमध्ये गेल्यावर. त्यामुळं ऑनलाईन काय आणि कॅश काय एकच आहे. त्यामुळं म्हणलं जाऊ द्या, राईड एक्सेप्ट करूया. आणि मग कसं उद्या आणि वॉलेटचे पैसे पण दुसऱ्या दिवशी 4 तारखेच्या नंतर आपल्याला अकाउंटला येतात मॉर्निंगला, उद्या 10 ते 11पर्यंत मॉर्निंगला येऊन जातील, तर त्यात काय प्रॉब्लेम नाही जरी ऑनलाईन ट्रिप एक्सेप्ट केली तरी सुद्धा. फक्त हेच की जास्त करून ऑनलाईन ट्रिप ही लोकं एक्सेप्ट नाही करत, जी लोकं रेंटनी एव्हरेस्ट फील्ड वगैरे आहे जी गाडी चालवत जातात ती लोकं कॅश ट्रिप जास्त करून एक्सेप्ट करतात, ऑनलाईन पेड करत नाही, कारण त्यांना त्यांचं वॉलेट जे असतं ना ते इनॅक्टिव्ह असतं. कधी पण बघूया त्यांचं जे वॉलेट आहे इनॅक्टिव्ह असतं आणि त्यांना पेचं ऑप्शन वगैरे पण येत नाही, कारण ते फील्डबरोबर कनेक्ट असतं, त्यामुळे त्यांना वॉलेटचं ऑप्शनच येत नाही तिथं बँक अकाउंट वगैरे ॲड करायचं. आणि त्यांचं जे ऑनलाईन पेमेंट असतं ते त्यांचं विकली जे त्यांचं बिल निघतं रेंटचं वगैरे पकडून, त्यामध्ये ते मायनस प्लस असे होत राहतात. म्हणून जास्त करून जे ऑनलाईन पेडवाले ट्रिप असतात हेच कॅब ड्रायव्हर ॲक्सेप्ट करतात, त्यांच्याकडं स्वतःची गाडी असते. तर ठीक आहे, आपण आला आता इथं पिकअप पॉईंटला, कस्टमरला कॉल लावूया आणि कस्टमरला पिकअप करून ड्रॉप करूया. 353 आणि आता इथं बघू. तर पुढची ट्रिप लागली आपल्याला uberची. काय माहीत रेट तर खूप चांगला दाखवला, 8 किलोमीटरचे मला 220 का कितीतरी दाखवलेत, रेट तर चांगला दाखवला आहे. तर काय माहीत काय इथं बाहेर करायचं आहे. तर कस्टमर पैसे मोजून 850 मीटरवर काहीतरी आहे. तर माहीत असेल कोणा, कालेवाडी चौकाच्या अलीकडे the hoods करून सोसायटी आहे, त्याच्या आतमध्ये तुम्ही मॅपमध्ये बघू शकता. तर आपण चाललोय पिकअप करायला, कस्टमरला पिकअप करूया, ड्रॉप केल्यावर बघूया किती किलोमीटरचे किती भेटतात ते. अमाऊंट तर मला दिसलेली. पिकअप आहे, पिकअप आहे.
पिकअप आहे साईडला एंट्री करून.
ठीक आहे, आपण करूया थोडा वेळाने एंट्री करतो आणि कस्टमरला पिकअप करून बघूया किती भेटतात. 266 रुपीज भेटले. किलोमीटर बघू शकता, 7.13 किलोमीटर आहे. आता काय माहीत अचानक एवढा का रेट दिला आहे uberनी? 7 किलोमीटरचे 266 रुपये, म्हणजे पर किलोमीटर 30 रुपयाच्या वर पण असं कॅल्क्युलेट केलं तर होतं आहे. आता काय माहीत दिला रेट पण कंप्लीट केला आपला मोजून 17-18 मिनटं मला लागले कंप्लीट करायला. पण काय मग अचानक राईड तर पडत नव्हत्या, मग अचानक पडली तर एवढी चांगली पडली, तर ठीक आहे, चांगलं त्यासाठी. आता बघू ola ऑन करतो परत. पण ओलाला जेव्हा इथं होतो आपण पिंपरी गुरवला, तर काय माहीत 69 रुपीज 80 रुपये असे ट्रिप पडत होते. एक्सेप्ट तर नाही केले आपण, एवढे छोटी ट्रिप मी एक्सेप्ट पण नाही करणार लवकर, काय फायदा नाही एवढ्या छोट्या ट्रिपचा घेऊन. तर ठीक आहे, आता इथनं बालेवाडीत आहे आपण, इथनं आता माझ्या अंदाजे लागेल ट्रिप, पण टाईम लागेल. आज काय माहीत आज खरंच ट्रिप वगैरे लागायला टाईम लागतोय. ट्रिप कंटिन्युअसली लागा तर मला ट्रिप पण नाही पडत आहे सकाळपासून. म्हणजे जसं अगोदर ट्रिप कंप्लीट करायच्या अगोदर पण ट्रिप रिसीव्ह केलेल्या असायच्या. आता काय माहीत पडत नाही आहे, आता काय सांगता येत नाही तसं का होतंय. रात्रीच्या ट्रिप असते, कारण रात्रीचे आता सॅटर्डे संडे म्हटलं रात्रीचे लोक जातील गणपती बघायला. मुंबईला तर जाणार नाही कोण, कारण मी सुद्धा मुंबईला जाणार होतो, प्लॅन कॅन्सल केला, कारण बाकीच्यांना माहीत असेल ते आंदोलन चालू आहे मराठा आरक्षणचं, त्यामुळे पूर्ण मुंबई CST जाम आहे, वाहतूक पूर्ण पूर्ण जाम होती. आज न्यूजमध्ये बघितलं असेल तुम्ही लोकांनी किंवा सगळ्यांच्या स्टेटसवर वगैरे. त्यामुळे सध्या तर आपला जायचा विचार नाही आहे. उद्याचा पण दिवस बघणार आहे, जर बायचान्स जर हालत चांगली असेल तर 1 तारखेला जाईल मी. गाडी तर नाही घेऊन जायचा जाणार आहे, आधी गाडी घेऊन जायचा एक दिवस काम करायचा प्लॅन होता, बट तो प्लॅन कॅन्सल करतोय, कारण सध्या तिथं वातावरण आहे, त्यामुळं मग गाडी तर भावाला देईल, जर भाव नसेल येणार तर भाव इथं नाईटला मारल. आपण जाऊया गणपतीचे दर्शन वगैरे करून येणार आहे. त्याचा पण व्लॉग मी बनवायचा असा माझा विचार आहे. तुम्ही जर तुमचा काय रिस्पॉन्स सांगा, जर तुम्हाला जर वाटत असेल की बनवावं तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर बघूया त्या जेव्हा आपण डिसाईड करूया गेलो तर ब्लॉग नक्की बनवू, पण एकदा रिस्पॉन्स द्या तुम्ही पण, बघू काय होतंय. तर आता बघू, इथं ट्रिप तर लागाना झाली आहे आता कंटिन्यू. तर मी ऑनलाईन आहे, ola uber rapido तिन्ही ॲपवर लॉग इन आहे आपण. ट्रिप तर अजून काय पडली नाही आहे, बघूया किती लागतं ट्रिप पडायला. सौदागरची ट्रिप लागली आहे, 4 मिनिटाच्या डिस्टन्स आहे, तर जाऊया पिकअप करूया. आणि 178 बघा दाखवलेले मला 7 किलोमीटरचे काहीतरी. मग ठीक आहे बोललो, जाऊया कस्टमरला पिकअप करूया, ड्रॉप करून भेटूया पुढच्या ट्रिपमध्ये. तर 185 रुपीज आपल्याला भेटलेत. कस्टमरनी 185 केलेत, पण आपल्याला 178 का काहीतरी भेटलेत, कारण कस्टमरनी 20 रुपये टिप ॲड केली होती. तर ठीक आहे, आता इथनं आपण uberला पण ऑनलाईन जा. uberला मला रेट थोडेफार चांगले दिसतात यार. मग अशी मी ओलाची एक्सेप्ट केली होती, छोटी ट्रिप होती पण रेट चांगला होता uberचा. पण आता एक ट्रिपवर होतो त्यामुळे मी एक्सेप्ट नाही केली. आता हे 3.4 किलोमीटर ड्रॉपला 145 दाखवते. तर आता बघू मी uber पण ऑनलाईन करतो, म्हणजे uberचा पण रेट आपल्याला कळेल. नाही ट्रिपला 20 किलोमीटरचे 374 रुपीज दिले, ठीक आहे. 20 रुपये वॉलेटमध्ये पण ॲड झालेत, तर टोटल म्हणजे 394ची ट्रिप होती. तर ठीक आहे, परवडली आपल्याला. आणि आणि आता आपण इथनं इथं कात्रज चौकात आहे, कात्रज चौकाच्या जवळच आहे म्हणा. तर टोटल आपला हायवे टू हायवेला टाईमच जास्त नाही लागला, 32 मिनटं लागलेत. 32 मिनिटात आपण इथं कस्टमरच्या लोकेशनला पोहोचलो, कस्टमरला ड्रॉप पण केलं आहे. आता इथनं बघूया, इथनं आता घराकडली ट्रिप बघूया, लागली तर ठीक आहे, कारण आपले 2500 रुपयाच्या आसपास तर झालेत. आणि हायवेला जर CNG जरी भेटला तरी आपल्याला चालेल. तर बघूया इथं किती वेळ लागतं. जर ट्रिप लागली तर चांगलीच, वेल अँड गुड आहे. आपण घराकडे लोकेशन टाकूया. तरी आता 11 वाजलेत. आपण डेली 12 तास टार्गेट वाढवला म्हणून 12 तास काम करायचं ट्राय ठरवलेलं, तरी बघू 11 वाजले, अजून 1 वाजेपर्यंत करूया तरी आपल्या 3000 पार होतील मला असं वाटतंय. तरी बघू आता किती वेळ लागतं इथं ट्रिप कुठली लागते. आपले टोटल 2400 झालेत, तर बघूया किती वेळ लागतंय पुढची ट्रिप लागायला. तर आपण गोटू होम टाकलेलं तर आपल्याला 18 किलोमीटरचे 340 रुपये भेटलेत पर किलोमीटर. समजा 18 रुपयांनी वगैरे ही ट्रिप पडली, गोटू होम टाकलेला आपण, त्यामुळं आपल्याला लगेच ही ट्रिप लागली आहे. तर आपण इथं आता वाकड चौकात आहे, तर इथं आपल्याला घर आपलं 15 मिनिटाच्या अंतरावर आहे. तर मी आता डायरेक्ट घरी चाललोय. आता वाजले 12 वाजून 8 मिनिटं झालेत, म्हणजे आपण एक्स्ट्रा तर नाही पण 10 तासात आपली अर्निंग झाली. 340 जरी प्लस केले तरी आपले 911 रुपये होतात ते. तर आजची अर्निंग आपलं टोटल CNG आता बघा जाऊन फिल करा. माझ्या मते दोनच कांडी माझ्याकडे उरल्या आहे. गाडी 178 किलोमीटर चालली आहे, मग दोन कांडे अजून एका कांडे समजा 280 पकडलं तरी आता 20 किलोमीटर म्हणजे 200 जाईल गाडी. पण आपण आता इथं CNG fill करूया. माझ्या अंदाजे 600 ते 650पर्यंत CNG बसेल आपल्या गाडीत आता. तर बघू तरी CNG पंपवर जाऊया, फिल करूया आणि मी दाखवतो किती बसलाय काय बसलाय. घरी जाऊया आणि आजची आपल्या बघूया प्रॉफिट किती उरलाय काय उरलंय ते. आता आपण आलो घराजवळ आणि आता 12 वाजून 40 मिनिटं झालेत. आपण येताना वाकडला भूमकर चौकात आता CNG वगैरे फिल केला, येताना जेवण वगैरे पार्सल घेतलंय. आणि ओव्हरऑल आजची अर्निंगवर जाऊया डायरेक्ट आपण, बाकीची डिटेल मी शेअर करतो. आता येताना आज भूमकर चौकाच्या अलीकडं CNG pump online pump आहे, सगळ्यांना माहीत असेल. पण काय माहीत आज तो पूर्ण रिकामाच होता, सगळे पॉईंट फ्री होते. मी गेलो की डायरेक्ट पॉईंटवर लावला, CNG fill केला. 610 रुपयाचा आपल्याला CNG बसलाय. ओव्हरऑल आजची अर्निंग आपली 2911 रुपये झालेत. त्यातले जर आपण मायनस 610 रुपये केले तर 2301 रुपयाचा आजचा आपलं प्रॉफिट झाले. तर ठीक आहे, ओव्हरऑल बिझनेस चांगला झाला आहे. आज शनिवार होता, सॅटर्डेला ट्रिप तर नव्हता. मी मॉर्निंग 2 वाजता गाडी काढली ना, तर पहिली ट्रिप मारल्यानंतर मला खूप म्हणजे 30-40 मिनिटाच्या नंतर पुढची ट्रिप आली वारजेची. पण रेट चांगली आहे की एवढी मोठमोठी ट्रिप आपण थोडाफार जास्त कंप्लीट केला, त्यामुळं आपल्याला आपला टार्गेट पण कवर झाला, थोडंफार एक्स्ट्रा पण झालेत. तर हेच विषय होता आजचा शनिवारचा. बाकी ट्रिप तर स्लो होते आज, पण आपण थोडा टाईम पण दिला, कंटिन्यू केलं, कुठं नॉनस्टॉप वगैरे नाही थांबलो आपण, आपण कुठं नाश्ता वगैरे पण नव्हतो थांबलो, त्यामुळं ट्रिप चांगली कंप्लीट झाली आपण. आणि मोठी लास्टच्या शेवटच्या ट्रिप भेटला आपल्याला 375 म्हणजे प्लस 20 रुपये आपल्याला हे आलं बोनस rapido करण्याचं. 395ची एक ट्रिप आपण मारली, कात्रजला गेलो. तिकडनं आपल्या परत रिटर्नची हिंजेवाडी सॉरी वाकड चौकात समजा, चौकच्या इथंच आपली ट्रिप होती, ती ड्रॉप केली आपण. त्याचे आपल्याला 340 रुपये भेटलेत. त्यामुळं आपलं थोडाफार टार्गेट थोडा जम झाला. तर ठीक आहे, असू द्या. आता हे तर होत राहतं, कधी कंटिन्यू ट्रिप असतात किंवा कधी स्लो असतात. आधीमध्ये uberने पण एक चांगली ट्रिप दिली, 7 किलोमीटरचे 260 रुपये कधी दिले. त्यामुळं पण आपलं थोडंफार किलोमीटर कमी झाले आणि हे सॉरी किलोमीटर कमी झालेत आणि आपला टार्गेट कंप्लीट झाला आहे. आणि टोटल माझी गाडी 186च्या आसपास, सॉरी हां 86 किलोमीटर, 186 किलोमीटर चालली आहे. आणि अर्निंग आपली टोटल प्रॉफिट वगैरे सगळं काढून 2301 रुपये झालेत. तर ठीक आहे, अर्निंग पण व्यवस्थित झाली आपली, एवढं काय खराब पण नाही झाली आहे. मी एवढंच बोलेल की ज्या कोणत्या ट्रिप आहे ना त्या फक्त पर किलोमीटर 20 रुपये 18 रुपयाने एक्सेप्ट करा. छोट्या छोट्या ट्रिप पण येतात ते ओलाला. मला तर 69 रुपीज 82 रुपीच्या पण ट्रिप येतात, मी ते एक्सेप्ट नाही केला. आणि बायचान्स जर ते एक्सेप्ट केला, कस्टमरला सरळ फोन लावा, बोला सर 150 रुपये होतील, म्हणजे 60 किंवा 80 रुपयाचे असेल, 4-5 किलोमीटरचे असेल तर डायरेक्ट ओनली मीटरने बोला तर 150 रुपये होतील, चालेल का? काय काय कस्टमर रेडी होती, कारण ते पण समजायचं कार येते, कार आता 80 90 100 रुपये सोडण्यापेक्षा 150 रुपये 50 रुपये कोणी पण एक्स्ट्रा देतात. आता हे जर ट्राय नाही केलं आहे, हे आपण ट्राय करूया उद्या परवा यामध्ये करूया. आणि बाकी अजून एक मला ट्राय करायचं होतं, मी गणपतीच्या नंतर ट्राय करायचा विचार करतोय, कारण आता 1-2 तारखेला प्लॅन चालू आहे मुंबईला जायचा, पण नक्की पॉसिबल होईल की नाही ते सांगता येणार, कारण तिथं मराठा आरक्षणचं आंदोलन चालू आहे मुंबईमध्ये, म्हणून ट्रॅफिक पूर्ण जाम आहे. तर आपल्याला हे ट्राय करायचं की ओनली फुल डे uber, नंतर only full day only Ola आणि ओनली फुल डे rapido, असे आपण 3 दिवस काढून काम करायचं आहे. बघायचं आपलं टार्गेट कंप्लीट होतं आहे की नाही होतं त्यात, आणि किती किलोमीटर गाडी चालते, काय रेट भेटतोय, हे आपल्याला एक प्रॉपर कळेल. आणि हे ना वीकडेला ट्राय करायचं आहे, कारण विकेंडला जर ट्राय केलं तर विकेंडला सगळ्यात माहिती रेट पण असतात आणि ट्रिप पण कंटिन्यू असतात, कारण लोकं सगळे बाहेरच जातात फ्रायडे सॅटर्डे संडे बोलल्यावर. तर वीकच्या फर्स्ट 4 डेमध्ये ट्राय करायचं आहे. तर तुमचं काय असं म्हणणं असेल किंवा काय तुम्हाला सांगायचं असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, आणि काय डाऊट असेल तेही विचारा, मी नक्की त्याचा रिप्लाय देईल. आणि बाकी किंवा आपल्यामध्ये असं कोण असेल जो व्हिडिओ बघतो तो फक्त ओनली uber मारत असेल किंवा ola किंवा rapido ओनली मारत असेल, त्यांना काय एक्सपिरियन्स असेल त्यांनी मला कमेंटवर नक्की तुमचा एक्सपिरियन्स शेअर करा, म्हणजे मला पण समजेल आपल्याला आधी स्टार्टिंगला कोणता ॲप यूज केला पाहिजे. त्या हिशोबाने एक आपल्याला सगळ्या ॲपचे प्रॉपर रेट पण समजतील आणि बाकी कोणता ॲप आपल्यासाठी चांगला हे पण समजेल. तर आजची अर्निंग तर तुम्ही बघितली आणि उद्या संडे आहे, तर उद्या संडेला आपण काम करणार आहे, तर संडेची बघूया अर्निंग कशी होती. आज आपण लेट चालू केलं तर 2 वाजता, उद्या जरा लवकर 12 ते 1च्या आधी ते 1मध्ये चालू करायचं ट्राय करूया. आणि भावाला पण बोलूया आणि CNG फुल करू, म्हणजे आपल्याला डायरेक्टली स्टार्ट करता येईल. आणि उद्या आपलं टार्गेट थोडा अजून पुश करूया, 2300 उद्या 2500 2600पर्यंत घेऊन जायचा ट्राय करूया. तर होतोय की नाही होतं ते आपल्याला उद्याच कळेल, कारण फेस्टिवल चालू आहेत तर आपण असं काय सांगू पण शकत नाही की रेट आपल्याला भेटतीलच किंवा ट्रिप कंटिन्यू असतीलच, असं काय या लाईनमध्ये ना कधी आपण गॅरंटी नाही सांगू शकत की आपल्याला किती अर्निंग होऊ शकते किती नाही. मग एवढा प्रयत्न असेल की आपण आपला जर या लाईनीमध्ये टाईम दिला तर टाईम दिल्यानंतर टार्गेट आपला कंप्लीट एक घेऊन चाललो आपण तर नक्की कंप्लीट होईल. तर आज तर माझं झालं आहे. तर ठीक आहे मित्रांनो, आता भेटू आपण उद्या आणि आपल्या डेली अर्निंगचे व्हिडिओ असेच आता येत राहतील. तर माझी आजची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक द्या.